प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बारा सप्टेंबरच्या भागामध्ये सागर आता उदासपणे हॉलमध्ये बसलेला असतो आणि मुक्ताने त्याला न उठवता लवकरच निघून गेली हे त्याला काही पटलं नसतं. म्हणजे सिरियसली मुक्ता मला न भेटता न सांगता निघून गेल्या, मला न अस्वस्थच वाटत आहे. आज त्यांच्याशिवाय मला चैनच पडत नाहीये. सकाळी उठल्या उठल्या त्यांचा चेहरा पाहिल्याशिवाय मला चैन पडत नाही. किती हा अस्वस्थपणा आलाय असं म्हणत आता इकडे सागर विचार करत असतो. तोपर्यंत इकडे आता स्वाती सांगते, दादूस तुझा टिफिन रेडी आहे, तुला ऑफिसला जायचं नाहीये का? यावरती सागर उठतो आणि म्हणतो हो. यावरती तो इंद्राला म्हणतो, मम्मी तू एक काम कर ना, तू मुक्ताचा पण टिफिन पॅक कर ना, म्हणजे या सगळ्यामध्ये मी मुक्ताला सुद्धा टिफिन घेऊन जातो. त्या सकाळी लवकर गेल्या असं म्हटलीस ना तू, त्यामुळे मी जाता जाता त्यांच्या क्लिनिकला त्यांचा टिफिन देऊन जातो. यावरती इंद्रा म्हणते ठीक आहे मी टिफिन भरते असं म्हणत इंद्रा आता मुक्ताचा पण टिफिन भरते आणि ते दोन्ही टिफिन आता सागर घेऊन मुक्ताच्या इकडे क्लिनिकला निघतो, जेणेकरून त्याला मुक्ताची भेट घेता येईल. सकाळपासून मुक्ताचं तोंड न पाहिल्यामुळे कावरा बावरा झालेला सागर आता टिफिन घेऊन जाऊन मुक्ताला भेटायला मिळणार म्हणून खूप खुश झालेला असतो. तो टिफिन घेऊन निघून गेल्यावरती स्वाती म्हणते, मम्मी बघितलंस ना कसं झालाय दादूस तो कावरा बावरा, सकाळपासून त्याला मुक्ता दिसली नाही आणि त्यामुळे तो हे सगळं वागतोय. खरंच ना किती प्रेम आहे दोघांचं एकमेकांवरती. यावरती मग मात्र इंद्रा सांगते, खरं सांगू का तर नवीन खोकला आणि नवीन प्रेम हे काही लपत नाहीये. आता सागर आणि मुक्ता यांचंच प्रेम बघ की आपल्या डोळ्यासमोर त्यांचं प्रेम फुलतंय आणि जेव्हापासून यांचं लग्न झालंय ना तेव्हापासून नाही आहे हे, हल्ली हल्ली त्यांच्या प्रेमात बहर आलेला आहे आणि आपण सगळ्यांनी हे एन्जॉय करायचं आहे. सागर आणि मुक्ता दोघंजण एकमेकांच्या प्रेमात पडत आहेत असं म्हणत इंद्रा आणि आता इकडे स्वाती हे दोघंजण सागर आणि मुक्ता यांच्याबद्दल बोलत असतात. तोपर्यंत आरती इकडे क्लिनिकला येते. मुक्ता सुद्धा क्लिनिकला आलेली असते. आता आरती लकीपासून प्रेग्नेंट असल्यामुळे तिला आता ही गोष्ट कशी कुणाला सांगावी किंवा ह्या गोष्टीशी कसं डील करावं हे कळत नसतं आणि तोच विचार करत ती एकदम आता डिस्टर्ब माइंड असते. तोपर्यंत मुक्ता सांगत असते, आरती अगं दीक्षित आहेत ना, त्यांची आता आपल्या इथे अपॉइंटमेंट आहे, बाकी सगळी तयारी झाली ना, दीक्षितना फोन वगैरे केल्यास ना, ते येत आहेत ना वेळेत, असं म्हणत मुक्ता आरतीला प्रश्न विचारत असते. पण आरतीचं काही लक्ष नसतं, ती फक्त आणि फक्त लक्की आणि बाळाचा विचार करत असते की या सगळ्यामध्ये आपण काय करून बसलोय आणि आता हे सत्य कसं आणि कुणाला सांगावं. तोपर्यंत मुक्ता म्हणते, काय झालं आरती, म्हणजे मी काही बोलत आहे पण तुझं लक्षच नाहीये, तब्येत बरी नाहीये का तुझी? यावरती आरती आता काय बोलणार कारण तिचं खरंच लक्ष नसतं. आरती सांगते, हो मॅडम थोडी तब्येत माझी खराब आहे. यावरती मुक्ता म्हणते, एक काम कर बरं, तू जा बरं घरी आराम कर, म्हणजे या ह्याच्यामध्ये काम करून मनस्थिती तुझी बिघडवू नकोस, तू आत्ताच्या आत्ता घरी जा असं म्हणत मुक्ता तिला आता सुट्टी देते.
आरती विचार करत असते, मुक्ता मॅम किती चांगले आहेत, खरंच ह्यांना सत्य सांगू का? मुक्ता म्हणते, तू सुट्टी तर घे, पण खरं तर तुला काय त्रास होतोय, तू माझ्यासोबत शेअर करू शकतेस, असं म्हणत मुक्ता आता आरतीला बोलत असते. पण आरती मुक्तासोबत काहीही शेअर करायला तयार नसते, कारण काही शेअर करण्यासारखंच नसतं, कारण ते तिच्याच दिराबद्दल लकीबद्दल असतं. आता त्यामुळे आरतीला सुट्टी मिळाल्यावरती आरती आपल्या घरी निघून जाते. आरती निघून गेल्यावरती तिकडे आता सागर येतो. सागर आल्यावरती रामू काका आलेला आहे डबा घेऊन तुमचा, असं म्हणत सागर आता मुक्ताची थट्टा मस्करी करायला लागतो. मुक्ता पाहते आणि काय सागर तुम्ही आणि इथे? यावरती सागर म्हणतो, मग काय, माझी बायको सकाळी न सांगता मला निघून गेली होती आणि म्हणून तिला भेटायला मी इकडे आलो आहे. यावरती मुक्ता म्हणते, असं काय करताय सागर? अहो सकाळी ज्या वेळेला मी उठले होते ना त्यावेळेला तुम्ही खूपच गाढ झोपेमध्ये होतात आणि त्यामुळे त्यामुळे तुम्हाला उठवायला मला काही पटलं नाही आणि म्हणून तुम्हाला न उठवता गाढ झोपेत तसंच ठेवून मी आले होते. यावरती सागर म्हणतो, असं म्हणजे तुम्ही मला न सांगता इकडून निघून येणार आणि आत्ता असं एक्सप्लेनेशन देणार? अहो जर तुम्ही सकाळी लवकर उठून निघून आला होतात तर तुम्ही एक काम करायचं होतं, मला एखादी नोट लिहून ठेवायची होती की प्रिय सागर, मी लवकर उठलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही झोपेत आहात, साखर झोपेतून तुम्हाला मी काही उठवत नाही आहे आणि म्हणून मी क्लिनिकला जाते, असं काहीतरी नोट लिहून ठेवली असती तर मला बरं वाटलं असतं ना. अहो रोज सकाळी उठल्यावरती तुम्हाला पाहायची सवय झालेली आहे आणि सकाळी उठल्यावरती तुम्हाला पाहिलं नाही तर माझा दिवस खूप खूप खराब होतो आणि हे तुम्हाला माहिती आहे ना, मग तरीसुद्धा तुम्ही मला न सांगता कसं काय आलात, असं म्हणत सागर आता इकडे मुक्ताला ओरडत असतो. मुक्ता म्हणते, सॉरी सॉरी हं, म्हणजे खरंच माझ्या ही गोष्ट लक्षात नाही आली, मग पुढल्या वेळेला जेव्हा मी लवकर उठेन, तुम्हाला उठवायचं नसेल त्यावेळेला मी नोट लिहून ठेवे ना की डिअर प्रिय सागर, म्हणजे मला असं असं लवकर जावं लागतंय, तुम्ही झोपलाय चालेल ना, असं म्हणत मुक्ता सागरची थट्टा मस्करी करायला लागते आणि दोघंजण एकमेकांकडे बघून आता प्रेमाने हसायला लागतात. आणि हे सगळं चालू असतानाच इकडे मुक्ताला फोन कॉल येतो. मुक्ताला फोन कॉल येतो आणि इकडे सागरला पण फोन कॉल येतो. मुक्ता म्हणते, बाप रे किती वर्षांनी, असं म्हणत आता मात्र मुक्ता बोलायला लागते. आणि आता सागरला वाटतं की तिची खूप जुनी मैत्रीण तिला भेटलेली आहे, पण ॲक्च्युली तिची मैत्रीण नसते तर आशुतोष देशपांडे हा तिचा बालपणीचा मित्र, तो तिला फोन करत असतो आणि मुक्ताला त्याच्याशी बोलताना खूप आनंद होत असतो. मुक्ता बोलत असताना खूप एक्सायटेड असते, अरे किती दिवसांनी खरंच तू इंडियामध्ये आलायस का? नाही नाही, भेटायचं तर नक्कीच आहे आपण, कुठे कसं काय ते मला नक्की कळव, असं म्हणत मुक्ता त्याच्याशी एकटक बोलत असते आणि बोलताना ती खूप खुश होत असते. सागर हे सगळं पाहतो आणि त्याला वाटतं की मुक्ताच्या मैत्रिणीचा कॉल आहे.
आणि मुक्ताच्या मैत्रिणीचा कॉल असल्यामुळे मग त्याला काही प्रॉब्लेम नसतो, म्हणून तो त्या दोघांचं म्हणजे दोघींचं बोलणं ऐकतोय असं त्याला वाटत असतं. पण आशू हा एक मुलगा आहे हे सत्य नंतर उघडणार असतं. इकडे तोपर्यंत त्याला फोन येतो तो म्हणजे मिहीरचा. मग आता मिहीरचा फोन रिसीव्ह करण्यासाठी सागरसुद्धा थोडासा बाजूला जातो. त्यावरती मिहीर म्हणतो, दादूस आपल्या बिझनेस वर्ल्डमधले जे क्लायंट आहेत ना आशुतोष देशपांडे, ॲक्च्युली त्यांची अपॉइंटमेंट मिळत नाही, खूप मोठी असामी आहे आणि ही व्यक्ती आहे ना ही इंडियामध्ये आलेली आहे. इंडियामध्ये ही व्यक्ती आले आणि तिची अपॉइंटमेंट आपल्याला मिळालेली आहे. थोड्या वेळासाठी तिची अपॉइंटमेंट मिळाली, त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर भेटायला लागेल आणि या सगळ्यामध्ये तयारी करायला लागेल. असं म्हणत आता मात्र आशुतोष देशपांडे जो आता असतो मुक्ताचा मित्र अशू, ते दोघं जण आता मात्र एकच असतात. इकडे आता सागरला त्याची अपॉइंटमेंट हवी असते तर मुक्ता त्याची खास मैत्रीण असल्यामुळे त्या दोघांचं भेटण्याचं ऑलरेडी प्लॅनिंग ठरतं. मुक्ता सांगत असते, काय इतके दिवस खबरबात तुझी काहीच नाहीये असं म्हणत आता मात्र मुक्ता बोलत असते. इकडे सागर विचार करत असतो, किती किती या मैत्रिणीमध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत, यांचं आणि यांच्या मैत्रिणीचं नातं किती घट्ट आहे. फोन ठेवल्यावर ती मुक्ता हसायला लागते आणि फायनली इतक्या वर्षानंतर आम्ही भेटणार आहोत, कारण आता मुक्ताची स्कूल रियुनियन असते. स्कूल रियुनियनमध्ये मुक्ता आणि आता तिचा मित्र अशू हे दोघंही जाणार असतात आणि त्यासाठी आशुतोषने फोन केलेला असतो. बरं, आता मुक्ता घरी येते, पण घरी आल्यावरती सुद्धा तिच्या तोंडून आशूशिवाय दुसरं काही येतच नसतं. तोपर्यंत मिहीर आलेला असतो आणि आशुतोष देशपांडे यांच्यासोबत मीटिंगचं डिस्कशन चालू असतं. मग त्यावेळेला इकडे आता आशुतोषच्या बद्दल बोलणं निघत असताना मिहीर म्हणतो, खरं तर त्यांच्याबद्दल जास्त माहिती कुणालाच नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांचे आवड निवड, ते कुठे होते, काय करायचे, हे सगळं कुणालाच काही माहीत नाहीये आणि त्यामुळे आपल्याला पुढचं काही पाऊल उचलताच येत नाहीये. त्यावर ती मुक्ता सांगत असते, खरं सांगू का तर माझ्या आणि आशूच्या आवडीनिवडी इतक्या एकत्र आहेत ना, असं म्हणत ती स्वाती आणि आता इकडे इंद्रा यांना सांगत असते, म्हणजे आमच्या दोघांच्या आवडीनिवडी कमाल आहेत. त्याला उकळीचा मोदक खूप आवडतो, ज्याप्रमाणे मला आवडतो ना त्याचप्रमाणे, आणि सगळ्या गोष्टी आमच्या इतक्या जुळतात ना. खरं सांगू का तर कॉलेज संपलं आणि त्यानंतर माझी भेटच नाही आशूसोबत. खरंच आशूला भेटण्यासाठी मी खूप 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 एक्सायटेड आहे असं म्हणत मुक्ता आशूसोबत बोलताना थांबतच नसते, ती आशूचंच गुणगान गात असते. इकडे आता स्वाती आणि इंद्रा हे सगळं ऐकत असतात आणि मुक्ता आणि आशू यांचं बॉन्डिंग सगळ्यांच्या लक्षात येत असतं. तोपर्यंत मिहीर म्हणत असतो, दादूस काय चाललंय वहिनीचं, म्हणजे सारखं आपलं आशू आशू आशू, आणि इतकं मुक्ता आशू आशू करत असते की सागर म्हणतो, काय सांगू तुला मिहीर, म्हणजे आम्ही ज्या वेळेला ऑफिसला गेलो होतो, म्हणजे मी हिच्या क्लिनिकला गेलो होतो ना, तेव्हा आशूचा फोन आलाय आणि तिथपासून मुक्ता मला पण विसरल्यात, इतक्या बिझी झाल्यात ना, सारखं आपलं आशू आशू आशू, म्हणजे बालपणीची मैत्रीण भेटल्यावरती कुणी इतकं कसं बदलतं मला काही कळतच नाही आता बालपणीची मैत्रीण म्हटल्यावरती इकडे आता मुक्ता गडबडते आणि मुक्ता म्हणते, काय म्हणताय मैत्रीण? नाही नाही अहो, ती माझी काही मैत्रीण नाही आहे, आशू आशू माझा मित्र आहे असं म्हटल्यावरती मग मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. सगळ्यांना म्हणण्यापेक्षा सागरला धक्का बसतो, कारण मुक्ताचा मित्र आहे ही त्याला सहनच होत नसतं. त्यावरती सागर म्हणतो, काय अहो सकाळपासून तुम्ही आशू आशू फोनवरती बोलताय, तर मला वाटलं की आशू म्हणजे तुमची मैत्रीण आहे जी बऱ्याच दिवसानंतर भेटली होती. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला. अहो आशू म्हणजे माझा लहानपणीचा मित्र आहे, बरेच दिवस तो बाहेर होता पण आत्ता तो इंडियामध्ये आलेला आहे. आत्ता मित्र म्हटल्यावरती इकडे सागरला थोडीशी जेलसी व्हायला लागते. सागर म्हणतो, काय मित्र? यावरती आता मात्र स्वाती म्हणते, अगं हो मुक्ता, आम्हाला सगळ्यांना वाटलं की तू ज्याच्याबद्दल बोलत आहेस ना ती तुझी मैत्रीण आहे आशू आशू. यावरती मुक्ता म्हणते, नाही हो, म्हणजे मैत्रीण अशी माझी फक्त एकच, ती म्हणजे आई. आई माझी खूप चांगली मैत्रीण आहे, घरात सुद्धा बाहेरच्या सुद्धा सगळ्या गोष्टी मी आईसोबत शेअर करू शकते, अशी ती माझी मैत्रीण आहे. पण मला बाहेरच्या जगामध्ये असलेला हा एकमेव मित्र आहे तो म्हणजे आशू. असं म्हणत मुक्ताने आता आशूबद्दल बोलल्यावरती सागर खूपच डिस्टर्ब होतो आणि त्याला मुक्ताचा मित्र आहे हे सहन होत नसतं. त्याचं नुसता चिडचिड चिडचिड होत असते आणि हे सगळं स्वाती आणि इंदिरा पाहते. स्वाती म्हणते, मम्मी बघितलंस का, जोपर्यंत दादूसला ही मैत्रीण आहे असं वाटत होतं तोपर्यंत दादूस नॉर्मल होता, पण जेव्हा त्याला कळले की मुक्ताचा हा मित्र आहे त्याची अवस्था बघ किती चिडलाय बघ. आणि इकडे खरंच सागर चिडलेला असतो, हा आशुतोष खरंच मुलगा आहे आणि मुक्ताचा खरंच मित्र आहे. पण मुक्ताला याच्याबद्दल काहीच वाटत नसतं. मुक्ता त्याला आशूबद्दलच्या वेगवेगळ्या गमती जमती रंगवून रंगवून सांगत असते आणि त्यावरती मुक्ता सांगते, तुम्हाला माहिती आहे का आशुतोष कॉलेजमध्ये इतका फेमस होता ना, इतका हँडसम होता की रक्षाबंधन आलं की त्याला कुणीही राखी बांधायला जायचंच नाही. मग तोच तोच ना मुलींच्या पुढे पुढे जाऊन मला राखी बांधा मला राखी बांधा असं म्हणून पूर्ण हाताभर राखी बांधून घ्यायचा. असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही पण त्याला राखी बांधलेत तर तुम्ही त्याला भाऊ मानता तर. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही हो, अशी काही नाती मी जोडायला जात नाही, मी त्याला अजिबात राखी बांधलेली नाहीये, तो माझा मित्रच आहे आणि तो माझी छान काळजी घ्यायचा, आम्ही दोघंच एकमेकांसोबत खूपच कम्फर्टेबल होतो. असं म्हणत मुक्ता आपल्या मित्राचं कौतुक करत असते. इकडे स्वाती सांगत असते, मम्मी बघ बघ, ज्याप्रमाणे मुक्ता आपल्या मित्राचं कौतुक करते, दादूसच्या रागाचा पारा किती चढलाय बघ, असं म्हणत स्वाती आता इकडे ऑब्झर्व करत असते आणि इंद्रा पण दोघी जणी आता इकडे पाहतच बसतात. आणि आता सागरला खूप राग येतो, हा मित्र आहे सिरियसली? त्यावरती सागर चिडतो आणि काय हो, तुमचा हा मित्र आपल्या लग्नाला का नाही आला, म्हणजे त्याला काही पडलेलंच नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, नाही, तो जसा बाहेरच असतो लग्नाला का नाही आला काय नाही याच्याबद्दल मला काही माहीत नाहीये असं म्हणत मुक्ता तो विषय टाळते. यावरती सागर म्हणतो, नाही नाही असं कसं, खडूस एक नंबरचा, जर त्याला तुमची काळजी असती तर तो लग्नाला आलाच असता ना. नाही नाही काही नाही, ही सगळी नाटकं आहेत तर, असं म्हणत सागर आता आशुतोषबद्दल जेवढं वाईट बोलता येईल तेवढं वाईट बोलत असतो, पण मुक्ता मात्र त्याचं तोंड भरून कौतुक करताना थकत नसते आणि त्याला भेटण्यासाठी आपण खूप उत्सुक आहोत असं सांगत असते. आणि आशू असा आशू तसा हे सगळं बोलत असताना सागर म्हणतो, कमाल झाली, तुम्हाला ह्या आशूबद्दल बरंच काय माहिती आहे. आणि आता हे सगळं इंद्रा, स्वाती आणि लपून छपून सावनी ऐकत असते. सावनी विचार करते, अरे बापरे, म्हणजे हा असा मॅटर आहे तर. आता ह्या सगळ्या बोलण्यावरून मला इतकं समजते की सागरला मुक्ताचा मित्र आशू याबद्दल अजिबात पटलेलं नाहीये आणि हीच ती संधी आहे, हीच वेळ मला साधायला पाहिजे सागरच्या मनामध्ये माझ्याविषयी जागा करण्यासाठी आणि मुक्ताला धडा शिकवण्यासाठी. मुक्ता तू बघच आता तुला या सगळ्यामध्ये मी कसा धडा शिकवते ते, असं म्हणत सावनीने ऐकलेली गोष्ट, अर्धवट ऐकलेली गोष्ट आणि त्याचा वापर कसा करून घ्यायचा हे सावनीचं प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत इकडे आता मुक्ता आणि सई या दोघी जणींचा अभ्यास चालू असतो. त्यावेळेला मुक्ता सईला सांगत असते, सई माऊ मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे आता अभ्यास करायचा आहे तर तुझं कॅलेंडर कुठे आहे, कॅलेंडरमध्ये तुझं होमवर्क हे सगळं येऊ शकतं ना, मग तुझं कॅलेंडर कुठे आहे? आता मात्र इकडे सई थोडीशी गडबडते, कारण सईला त्या कॅलेंडरमध्ये पॅरेंट्सला दाखवायसाठी कंप्लेंट केलेली असते. जर आत्ता हे कॅलेंडर मुक्तासमोर आणलं तर मुक्ता माझ्यावरती खूप चिडेल, मुक्ताई माझ्यावरती चिडेल आणि त्यामुळे सध्या तरी मी मुक्ताईला काहीच सांगत नाही असा विचार करत सई आता गप्प बसते. मुक्ता म्हणते, बोल ना सई बाळा, कुठे आहे तुझं कॅलेंडर? मला कॅलेंडर पाहायचं आहे, त्या कॅलेंडरमध्ये काय दिलेलं आहे, होमवर्क काय आहे हे सगळं मला पाहायचं आहे. त्यावर ती सई खोटं बोलते आणि ती सांगते, मुक्ताई ते तर कॅलेंडर बहुतेक मी विसरले, बहुतेक मी स्कूलमध्ये विसरलेले आहे. मुक्ता म्हणते, असं नाही करायचं सई बाळा, आपल्या गोष्टी आपण जपून ठेवायच्या असतात, त्यामुळे ते कॅलेंडर आहे ना ते तू घरी आण बरं, घरी आण आणि मग ते कॅलेंडर घरी आणल्यावरती व्यवस्थित त्याची काळजी घे, असं म्हणत सई आता सईला मुक्ता सांगत असते की त्या कॅलेंडर घरी आणायला. पण सई मात्र कॅलेंडर कुठून घरी आणणार आहे, कारण या सगळ्यामध्ये सईला सईला ते कॅलेंडर घरीच असतं, पण तिला ते दाखवायचंच नसतं, कारण जर मुक्ताने ते कॅलेंडर पाहिलं तर मुक्ता आपल्यावरती चिडेल हे तिला माहिती असतं. मुक्ताचा राग या सगळ्यामध्ये आपल्याला भोगायला लागू नये यासाठी ती हे सगळं बोलत असते आणि त्यामुळे मग मात्र मुक्ताला वाटतं की ठीक आहे, असेल तिचं कॅलेंडर विसरली, मुक्ताला काही तसा संशय येत नाही. त्यानंतर ती सांगते, तुम्ही दोघांनी तुमचा अभ्यास करा, मी आलेच. असं म्हणत आता दोघांना आदित्य आणि सई या दोघांना अभ्यासाला एकत्र ठेवून आता मात्र मुक्ता लगेचच तिकडून निघून जाते. हे सगळं कन्व्हर्सेशन सावनीने ऐकलेलं असतं. मग सावनीला माहिती असतं की सई खोटं बोलत आहे, कारण सईचं कॅलेंडर सईकडेच आहे, तिला मुक्ताला ते दाखवायचंच नाहीये आणि तिने ते कॅलेंडर वाचलेलं असतं. त्या कॅलेंडरमध्ये टीचरने कंप्लेंट करून मुक्ताची सही म्हणजेच आईची सही, आई वडिलांपैकी कोणाची तरी सही आणायला सांगितलेली असते आणि त्यामुळे आता सई ते कॅलेंडर लपवत असते. मग मात्र आता इकडे सावनी येते आणि सावनी मुक्ताविरुद्ध सईला भडकवण्यासाठी किंवा सई मुक्तासोबत किती खोटं बोलते हे सगळ्यांना दाखवण्यासाठी प्लॅनिंग करते आणि ती रूममध्ये आल्यावरती सांगते, आदित्य बाळा तू माझं एक काम करशील का? आदित्य म्हणतो, काय मम्मा? यावरती इकडे आता सावनी सांगायला लागते, आदित्य बाळा तू एकच काम कर, या सगळ्यामध्ये ना माझ्यासाठी किचनमधून पाणी आणशील का? आदित्य म्हणतो, हो मम्मा तू काळजी करू नकोस, मी पाणी आणतो. असं म्हणत तो पाणी आणण्यासाठी गेल्यावरती इकडे आता सावनी ते कॅलेंडर सईसमोर धरते. सईसमोर कॅलेंडर धरल्यावरती ती म्हणते, काय ग हेच ना कॅलेंडर जे मुक्ताईला तू सांगितलं होतंस की ते तू लपव म्हणजे ते तू स्कूलमध्ये विसरलेस म्हणून तू का कॅलेंडर लपवत आहेस हे मला कळलेलं आहे. तुझं कॅलेंडर मी वाचलेलं आहे, याच्यामध्ये टीचरने तुझ्या विरुद्ध कंप्लेंट केली ना, टीचरने कंप्लेंट केलेली आहे आणि तीच कंप्लेंट तुला मुक्ताला दाखवायची नाहीये म्हणून तू हे सगळं नाटक करते आहेस ना. यावरती सई म्हणते, हो मला मुक्ताईला हे दाखवायचं नाहीये कारण मुक्ताई मला ओरडेल. यावरती मग मात्र सावनी कान भरत म्हणते, बरोबर आहे, तसेही मुक्ताई कुठे तुझी खरी आई आहे, म्हणजे बघायला गेलं तर ती ओरडणारच ना. तुला जर का या सगळ्यामधून सपोर्ट हवा असेल किंवा तुला जर का मी या सगळ्यामधून वाचवावं असं हवं असेल तर तू या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत शेअर करू शकतेस. म्हणजे तू एक काम कर ना, आपण मुक्ताईला काहीच सांगायचं नाहीये, तू बिलकुल चिंता करू नकोस, मी स्वतः मुक्ताईला काही सांगणार नाही, पण या सगळ्यामध्ये हे आपलं सिक्रेट राहील. मी बघते ना, मी ह्या पेपरवरती सही करते, मग ह्या पेपर तू घेऊन जा, पण जाताना मुक्ताईला काही काही बोलू नको. असं म्हणत इकडे मुद्दाम सावनी सईचे कान भरत असते आणि तिला या सगळ्यामध्ये मुक्तापासून लांब करण्याचा किंवा गाफील ठेवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती सई पण तितकीच हुशार असते आणि मुक्ताच्या संस्कारात वाढलेली असते. ती सावनीला सडेतोड उत्तर देते, आत्ता मला मुक्ताईची भीती वाटते ही गोष्ट खरी असली तरी मुक्ताईपासून मी कधीच काही लपवून ठेवत नाही आणि खरं सांगू का तर याच्यावरती तू सही करण्याची काहीच गरज नाहीये, पप्पा आहेत ना, पप्पा ह्याच्यावरती सही करतील. असं म्हणत सईने आता मात्र इकडे सावनीची बरोबर जिरवलेली असते आणि सावनी जे मुक्ता विरुद्ध सईचे कान भरत असते ते मात्र सईने या सगळ्यामध्ये तिचं तोंड बंद केलेलं असतं. पण एवढं होऊन सुद्धा हार न मानणारी सावनी आता या सगळ्यामध्ये एक युक्ती करते आणि ती विचार करते, जर सई मानत नाहीये तर मी मुक्तालाच हे सगळं सांगते ना. मुक्तालाच सांगते की सई तुला घाबरते आणि म्हणून सई तुला काहीही सांगायला मागत नाहीये, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये आता इकडे पाहते आणि लगेच मुक्ताला पिन मारण्यासाठी निघून जाते. पण तोपर्यंत सईने केलेली गोष्ट खूप मोठी असते. सईने मुक्ताला सांगितलं नाही याची सल तिला असते, पण मुक्ताईला वाईट वाटेल, तिला खूप वाईट वाटेल की माझ्याबद्दल टीचरने असं लिहून दिलंय, माझ्याकडून चुकी झाली, ती चुकी सुधारून मगच मुक्ताईला मी सगळं सत्य सांगेन, पण त्याआधी मला पप्पाला सत्य सांगितलं पाहिजे, असं म्हणत सई आता सागरकडे येते आणि सागरला घडलेला प्रकार सांगते. कशा पद्धतीने तिला न तिला स्कूलमधून तिच्या कॅलेंडरवरती चुकीचा रिमार्क मिळाला आहे आणि त्यासाठी सही घ्यायची आहे. स्कूलमध्ये तिची चुकीची वर्तणूक होती आणि त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, हे सगळं सागरला सांगते. पण मला न हे मुक्ताईला सांगायचं नाही आहे, कारण हे मुक्ताईला मी सांगितलं तर तिला खूप त्रास होईल, म्हणून मुक्ताईला मी काहीच सांगत नाही आहे. सागर म्हणतो तू बिलकुल काळजी करू नकोस, मुक्ताईपर्यंत सगळं सत्य पोहोचायलाच पाहिजे, कारण किती काही झालं ना तरी मुक्ताई तुझी आई आहे ना, पण हे सगळं तू नको सांगूस, मी बघतो काय करायचं, तर तू बिलकुल काळजी करू नकोस, असं म्हणत इकडे आता सागरने मुक्तासाठी केक बनवलेला असतो आणि तो केक तिला खाऊ घातलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी ते रिपोर्ट कार्ड घेऊन म्हणजेच ते कॅलेंडर घेऊन मुक्ताकडे येते आणि मुक्ताला म्हणते, तुला माहिती आहे ना सई तुझ्याशी खूप खोटं बोलते हल्ली. मुक्ता म्हणते शक्यच नाही. यावरती सावनी म्हणते असेच डोळे बंद करून पाहिलं असं तुला कळणार नाही की ती खोटं बोलते, पण हे बघ, हे कॅलेंडर बघ, जे कॅलेंडर तिने तुला सांगितलं होतं की ते कॅलेंडर ती स्कूलमध्ये विसरलेली आहे, तेच आहे हे कॅलेंडर. हे कॅलेंडर आता तुझ्या हातात घे आणि बघ, याच्यामध्ये तिच्या टीचरने तुझ्या विरुद्ध कंप्लेंट म्हणजे तिच्या विरुद्ध कंप्लेंट केलेली आहे. यावरती आता मात्र तुला हे सांगितलं नाही म्हटल्यावर ते मुक्ता म्हणते उद्यापर्यंत उद्यापर्यंत सई येऊन स्वतःहून मला ते कॅलेंडर देईल आणि टीचरने लिहिलेलं दाखवेल, तरच ही नावाची मुक्ता कोळी नाही, असं म्हणत मुक्ताने सावनीला इशारा दिलेला असतो. फक्त इशारा नाही तर हे वागणं सगळं खरं करून दाखवलेलं असतं, कारण उद्या बाराच्या आतमध्ये सई स्वतःहून येऊन साव आता इकडे मुक्ताला ते कॅलेंडर दाखवणार असते.